नमो बुद्धाय. आज आपल्या अत्यंत पावन, अत्यंत फलदायी, अत्यंत पवित्र अशा साधनेचा चौथा दिवस, जे की 3-3.5 दिवसापासून ज्या गोष्टीसाठी आपण सतत प्रयत्न करत होतो त्या गोष्टीचा आज दिवसाच्या अर्ध्या दिवसानंतर सुरुवात होत आहे. म्हणजेच आपलं मन हे एकाग्र होण्यासाठी सुरुवात होत आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आपल्याला की आपलं मन एवढं चंचल असते की ते सतत रात्र दिवस, अशा रात्र दिवसाचा टाईम 3 आणि दिवसाचे 12 म्हणजे 72 ते 48 तास लागते आपल्या मनाला एकाग्र करण्यासाठी, सुरुवात करण्यासाठी. तर तेच आता आपल्या मनाच्या एकाग्रतेची सुरुवात होण्याचा हा दिवस असतो, जे की 10 दिवसाचे शिबिरामध्ये वेळ घालवला तर. आता आपण तर भरपूर वेळ घेतलेला आहे, कारण आपण 15-15 मिनिटाचाच लाईव्हमध्ये घेत आहोत. त्याच्यामुळे एक सुरुवातीची कशा प्रकारची एवढ्या पावन साधनेचा जे आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत फायदे, हर एक गोष्टी आपण साध्य करू शकतो अशी ही साधना, जेवढे अमूल्य या साधनेचे महत्त्व आहे, पण तरीही करायला किती सोपी आहे हे मी सहज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जे की आपण कामं करत करतसुद्धा या साधनेविषयीची महत्त्व आणि माहिती आपल्याला माहीत पडायला हवं आणि करता करता जे आपण कामं करत आहोत ते कामं करता करताच थोडं का नाही होईन, 1-2 सेकंद का बरं नाही होईन, 1-2 मिनिट का बरं नाही होईन, हळूहळू वाढत जाईल, पण तेवढाच वेळ का बरं आपल्या श्वासावर आपलं लक्ष केंद्रित नाही होईल, एवढ्यासाठीचा हा प्रयत्न आहे, जेणेकरून सगळ्यांना या गोष्टीचा फायदा व्हायला हवा की आपल्याला आपल्या आयुष्यात आपणच स्वतः आनंद आणि चमत्कार आणू शकतो, याच्यामध्ये कुठलीही दैवी शक्ती नाही आणू शकत. हेच माझं सांगण्याचा प्रयत्न आहे आणि हे तेवढंच सत्य आहे. आजच्या पावन दिनानिमित्त मी पाली भाषेतून आणि त्याचा मराठीत अनुवाद अशी बुद्धवंदना मी म्हणणार आहे या पावन दिवसाला. तर चला म्हणूयात आपण आहात तसे वंदनेच्या वेळी जर शक्य होईल तर नक्कीच तेवढ्या नम्रतेने हे करून घ्यायला हरकत नाही.
त्रिरत्न सुरुवातीला पाली भाषेतून त्रिरत्न वंदना. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धवंदना. इतिपि सो भगवा अरहं सम्मा संबुद्धस्स विच्चचरण संपन्नो सुकृतलोको वितु अनुत्तरो पुरिसधम्म सारथी सत्ता देव मनुस्सानं बुद्ध भगवाती. बुद्ध जीवित पर्यंत शरणं गच्छामि. ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता. पचुपन्ना चे बुद्धा अहं वंदामि सब्बदा. नत्थि मे शरणं गयो बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. उत्तमंगेन वंदेह पादपसु वरुत्तमो. बुद्धो यो खलितो दोषो बुद्ध खमतुत्तमम. यंकिची रतनं लोके विच्यते विविधा पुतु. रत्न बुद्ध समनस्ति तस्मा सोस्ति भवन्तु मे. ये शिन्नो शिन्नो वरबोधिमूले मारससेन महति विजत्वा. संबोधिमागच्छ अनंत त्रानो लोको तुमेत पनममि बुद्ध. मराठीमध्ये अनुवाद. त्रिरत्न वंदना. त्या भगवान बुद्धाला माझे नमन असो, जो जीवनमुक्त सम्यक संबुद्ध आहे. त्या भगवान बुद्धाला माझे नमन असो, जो जीवनमुक्त सम्यक संबुद्ध आहे. त्या भगवान बुद्धाला माझे नमन असो, जो जीवनमुक्त सम्यक संबुद्ध आहे. बुद्धवंदना. इथे जे भगवान अर्हत सम्यक संबुद्ध विद्या व आचरण यांनी युक्त सुंदर गती सुगती ज्यांनी प्राप्त केलेली आहे, असा लोक लोकांतरांचे रहस्य जाणणारा सर्वश्रेष्ठ दमनशील पुरुषांचा सारथी, मित्र व आधार देणारा, सर्व देव आणि मनुष्य यांचे शास्ता म्हणजे शिक्षक, गुरु असे भगवान बुद्ध आहे. अशा या भगवंताचे जन्मभर अनुसरण करण्याचा मी निर्धार करीत आहे. मागे जे बुद्ध होऊन गेलेत, पुढेही जे बुद्ध होतील व हल्ली जे बुद्ध आहेत त्या सर्वांचे मी सदैव वंदन करतो. मला दुसऱ्या कोणाचाही आधार नाही, केवळ बुद्ध माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे. ह्या सत्य उच्चाराने माझे जयमंगल हो. बुद्धाच्या पवित्र चरणधुळीला मस्तक वाकवून मी वंदन करतो. बुद्धांच्या संबंधी माझ्या हातून काही दोष घडला असता तर बुद्ध भगवान मला क्षमा करा. ह्या लोकी निरनिराळ्या प्रकारची जी अनेक रत्ने आहेत त्यापैकी कशानेही बुद्धाची बरोबरी होणार नाही. त्या बुद्धरत्नाने माझे कल्याण हो. ज्ञान प्राप्त झालेल्या, ज्यांनी पूज्य बोधिवृक्षाखाली बसून मार, कामदेव ह्यांचा त्यांच्या अफाट सेनेसह पराभव केला, अनंत ज्ञान प्राप्त करून ज्यांनी बुद्धत्व प्राप्त करून घेतले, जो सर्व जगात सर्वश्रेष्ठ आहे, अशा बुद्धाला मी नमस्कार करतो. पाली भाषेतून आणि मराठीतून सुद्धा आपण बुद्धवंदना केलेली आहे या पावन दिवसाला. याचसोबत मी बुद्धाचरणी, भगवंताचरणी मी प्रार्थना करते, सगळ्यांचे मंगल हो, सगळ्यांचे मंगल हो, सगळ्यांचे मंगल हो. साधू साधू साधू.